शेतकरी सुद्धा वंचित राहणार नाही या ठिकाणी अशी मी ग्वाही देतोय. की आता आम्ही 2 दिवसापूर्वी साहेब खरेदी विक्री संघाची मिटिंग घेतली. कुठल्याही प्रकारचं डाकी साहेब त्या ठिकाणी आम्हाला पेपर मिळालं नाही. कसं काम करायचं त्या ठिकाणी मला पडलं किंवा आमच्या संचालक मंडळाला पडलं का कुठलाच पेपर या ठिकाणी उपलब्ध नाही. आम्ही तातडीने सूचना दिल्या, 35 गालेधारक आहेत त्यांची मीटिंग लावा तातडीने. मीटिंग उद्याच आम्ही त्या ठिकाणी मीटिंग घेतलेली आहे. रेशनिंगचे दुकानं 16 आहेत, त्यांची सुद्धा तातडीने मीटिंग आम्ही लावलेली आहे. किंवा या जी कमिटी, जी मागची कमिटी होती तिचं हेतू एकच होतं, फक्त भात खरेदी करणं आणि विकणं, या दोन गोष्टीकडे त्यांचं लक्ष होतं. त्याच्यामध्ये सुद्धा राईस मिलची गाडी साहेब आम्ही एक ठीक असं सांगितलं त्यांना का ज्या वेळेला डिओ जर आमच्या ऑफिसला पोहोचलं नाही तर ती गाडी बिलकुल भरणार नाही. ती गाडी आम्हाला एक दिवस अगोदर माहीत पडलं पाहिजे, त्या गाडीचा नंबर माहीत पडला पाहिजे, किती गाड्या अगोदर नेऊन टाकतात ते राईस मिलला भात देतात, कसं काय टाकतात ते कोणाला माहीत पडतंय, कुठल्या माध्यमातून ती गाडी जाते, कशी जाते, नंतर डिओ बनवायचं. मी ठाण्याच्या अधिकाऱ्यांना सुद्धा फोन केला आणि त्यांना सांगितलं मला एक दिवस त्या भात खरेदीचा डिओ माझ्या टेबलवरती आला पाहिजे, माझ्या संचालकाला माहीत झालं पाहिजे का गाडी आज भरायला आलेली आहे, ती सुद्धा 8:30 ते 9च्या टायमिंगला भरली जाईल, रात्री बेरात्री गाडी भरणार नाही. शेतकऱ्यांना जे काय प्रश्न असतील, जे काय भात खरेदीचे प्रश्न असतील, आम्ही तुमच्यासाठी अहोरात्र मेहनत करू, तरच आम्हाला काहीतरी, आम्ही काहीतरी साहेबांना सांगू का आम्ही खरेदी संघावरती तुम्ही आम्हाला बसवले, त्याचा काहीतरी उद्देश ठरवलेला आहे. कुठल्याच प्रकारचं पेपर त्या मीटिंगमध्ये आम्हाला मिळालं नाही. आम्ही या वर्षामध्ये मला वाटतंय 1,05,000 रुपये 5,000 क्विंटल खरेदी झालेली आहे. त्यापैकी बरेच राईस मिलला ते पोहोचवलेले आहे आणि थोडंसं काहीतरी 40 क्विंटल काहीतरी भात शिल्लक आहे. आता ते मागे काय झालं, कसं झालं ते आता आपल्याला बघून जमणार नाही, परंतु या वर्षाचं भात खरेदी एवढी पारदर्शक होईल, माझ्या शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचं दुःख होणार नाही. रात्रंदिवस सुदाम सारखा माणूस आता पण झोपला, सुदाम शेठ झोपायला रात्री येऊन इथं झोपायला लागायचं, सकाळी नंबर लागायचं, ही कुठली पद्धत? भात खरेदी ही कुठली पद्धत?
यावर्षी कुठल्याही प्रकारचं असं होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. साहेब, ऑडिटरला कुठल्याही प्रकारची माहिती दिली जात नाही. ऑडिटर मेमो देतोय, खरेदी विक्री संघाला मेमो देतोय, ARला मेमो देतोय. आता 2020-21 एकही पेपर उपलब्ध दिला नाही. आम्ही बसल्यानंतर लगेच सांगितलं 10 दिवसामध्ये त्यांना पेपर द्या, दप्तर द्या. कुठलाही दप्तर या ठिकाणी उपलब्ध नाही. आम्ही त्यांना संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं. आता एक मॅनेजर होता, तोही एक महिन्यापूर्वी राजीनामा दिला. 2021 नंतर त्या कमिटीचं कालखंड संपलेलं होतं. आता या आम्हाला पत्रकार लोक विचारतात, भरपूर लोक विचारतात, तर 2021ला जर ह्या कालावधी संपलेला आहे मग ते आतापर्यंत ते कसे राहिले, डिसेंबर 24 पर्यंत त्यांनी काम कसं केलं, या सगळ्या गोष्टीचा आम्ही सुद्धा बसून अभ्यास केलेला आहे. याचं कुठल्याही प्रकारचं परमिशन किंवा ऑर्डर घेतलेली नाही. ही कमिटी अनलिगली बसलेली आहे. अनलिगली आपल्या सगळ्या शेतकऱ्यांचं भरपूर काही खाल्लेलं आहे असंच मला बोलायला लागेल या ठिकाणी, कारण या 2021 आणि 24 पर्यंत जे काही झालेलं आहे आणि खरेदी विक्री 3 वर्षाच्या कालावधीमध्ये भरपूर काही इकडं तिकडं झालेलं आहे. कमिटीचं म्हणजे भात खरेदी संघ, शेतकऱ्यांचा संघाचा ऑफिस अतिशय चांगल्या प्रकारचा ऑफिस आहे, परंतु ऑफिस साहेब तिसऱ्या माल्यावर ऑफिस आहे. माझा शेतकरी चढेल का 3-4 वेळा, कुठला प्रश्न घेऊन जाईल का तिथे? त्या यांची खरेदी विक्री संघाची बिल्डिंग असेल त्या ठिकाणी खाली पाहिजे ना ते. मग आपली बिल्डिंग ना आपण भाड्यात, आपला बंगला भाड्यात द्यायचा ना, टेरेसवर आपण राहायचा, हे झालं का पटतं काय? अशा पद्धतीचं काम ह्या बाजार समिती खरेदी विक्रीच्या लोकांनी चाललेलं या कमिटीने केलेलं आहे. हे सगळं मोडून काढायचं काम आम्ही सगळं संचालक मंडळ करणार आहे. तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला आम्ही शब्द देतोय. सगळ्या प्रकारचं आता ऑडिट साहेब 2020-21चं ऑडिट एक पेपरचा पत्ता नाही, कसं करणार ऑडिट? ऑडिटरनी सुद्धा येऊन किती वेळा चक्कर मारून गेला, किती वेळा फिरून गेला, अशा प्रकारचं. आणि त्यांना जुमेदारी समजत नाही, जुमेदारी काय आहे? खरेदी विक्रीची एवढी मोठी संस्था आपली तालुक्याची संस्था आहे, यांना फक्त फक्त आणि फक्त भात खरेदी करणं एवढंच माहिती आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांना काय पाहिजे याच्याकडे लक्ष नाही. शेती अवजारे पाहिजेत, खतं आहेत, लायसन दिलेलं आहे, खतांचं लायसन दिलेलं आहे, सगळ्या प्रकारचं लायसन वगैरे सगळं काही मिळालेलं आहे, दिलेलं आहे. परंतु याच्याकडे त्या कमिटीचा किंवा प्रशासनाचा लक्ष कमी असल्यामुळं सगळं काही होतंय. परंतु आम्ही सुद्धा साहेब साधारणतः 15-20 दिवस आम्ही लेट झालो, नाही तर बियाणं सुद्धा आम्ही आणून दिली असती, खतं आणून दिली असती. खताचं चाललंय आमचं, आबांच्या बरोबर आम्ही बोलणं झालं, त्या मीटिंगमध्ये आम्ही लायसन वगैरे शोधतोय आणि खत सुद्धा आम्ही या बाजार समितीमध्ये आपला सॉरी खरेदी विक्री संघामध्ये चालू करतोय.
साहेब, या खरेदी संघामध्ये, बाजार समितीमध्ये मला अध्यक्ष म्हणून आपण बसवलं आणि आमच्या सगळ्यांचाच तावं साहेबांनी एक 10 मिनिटामध्ये सगळ्यांना दिली होती. कोणी काही रागाचं, रुसाचं, काही लोक बोलतात, काही कारण नाही. आपल्या साहेबांच्या हातात, बीजेपीच्या हातात खरेदी विक्री आलेला आहे, त्याचा आपण काहीतरी चीज झाल्याशिवाय सोडणार नाही. मी एवढं बोलून मी.